आपण पाहत आहात एक कंपोस्टिंग करण्याची पद्धत आहे बघा. ह्याच्यामध्ये गाईचं शेण आहे, चारा आहे, फक्त गाईचं शेण आहे.
फक्त गाईचं शेण. आणि आपण मळणी झोडल्यानंतर जो तूस उरला आपला
हां बघा बरं, भाता भाताची झोडणी केली की जो तूस उरलेला आहे तो आहे त्याच्यामध्ये आता पस न जाळता ते पसरवलेलं आहे आणि ह्याचं आता कंपोस्ट खत होणार आहे बघा.
तो पसरवता जाळ न जाळता
त्याच्यासाठी प्रोसेसला अजून एक काही छानपैकी त्याला एक छोट गाईचं शेण आहे, याच्यामध्ये पाणी सोडलेलं आहे आणि हे भिजलेलं आहे.
आपण गाईचं शेण टाकलंय, सगळं पाणी सोडलंय,
आता हे कुजणार आहे आणि कुजल्यानंतर
त्याला कुजण्यासाठी एक आपण दरी सोडणार आहोत पाण्यात विरघळून.
बघूया आता त्याच्यावर थोडीशी असं प्रोसेसिंग करणार आहे. प्रोसेसिंगची पद्धत बघूया आपण काय आहे नक्की. तर आपलं मा हां बघा, हे झाल्यानंतर ही आपण पाहतात ह्याचे आउटपुट बघा, हे खत तयार झालेलं की ह्याच्यासारखं दुसरं कंपोस्ट खतच नाही बघा.
हे असं केल्यानंतर ही अशी माती तयार होते. असं खत, हे असं खत तयार होतं पूर्ण. जे
इतकं छान आहे की झाडांना सगळं आवश्यक असे सगळे प्रोटीन्स मिळणार.
शेतीला
बघा बरं, बघा किती महिने लागले ह्यासाठी, ह्याला सांगा बरं मला याची माहिती सांगा.
ह्याला कमीत कमी तीन महिने गेले.
त्या तीन महिन्यामध्ये हे तर छान अशी मातीसारखं तयार झालं आहे आणि पूर्ण झाडाला आता हे कसं ह्याच्यामध्ये काय मिक्स करतायत नक्की बघूया. आता त्याची माहिती देणार थांबा जरा, बाटलीचा कवर दाखवा मला ह्याच्यामध्ये काय. हां, हे डी कॉम आहे, डिकम्पोज म्हणून आहे.
डिकम्पोज म्हणून आहे आणि हे आपल्याला लागणाऱ्या पाण्यामध्ये मिक्स.
हां थांबा आता व्यवस्थित सांगा माहिती आता. हां सांगा,
यासाठी आपण साधारण एक बारा लिटर पाणी घेतले, पा बारा पंधरा लिटरचं पाणी घेतलेलं आहे.
इकडे बघा.
पंधरा लिटर पाणी घेतले, पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करणार आणि तो त्याच्यात शिडकाव करून पूर्ण आच्छादन करून ठेवणार, जेणेकरून काय की त्याला ऊन वगैरे लागणार नाही आणि त्याच्यामध्ये कंपोस्टिंगची प्रक्रिया चालू होऊन जाईल.
ठीक आहे, मग चालू होऊन जातं. ह्याच्यामध्ये किती, ह्या पंधरा लिटर पाण्यामध्ये आपण किती टाकणार आहोत? हे पूर्ण बॉटल एक लिटरची.
ही पूर्ण बॉटल एक लिटरची आपण वीस लिटरमध्ये पण टाकू शकतो, पंचवीस लिटरमध्ये पण टाकू शकतो, पण जेवढं जास्त टाकाल तेवढं लरी चांगल्या होतील आणि आपल्याला जेवढा एरिया असेल त्यानुसार घ्यायचं.
आता तर बघूया आपण ही प्रोसेस त्याची. हे पंधरा लिटर पाणी आहे आणि त्याच्यामध्ये ते मिक्स करणार आहे आणि हे त्याच्यावर शिडकाव करणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर आच्छादन टाकून एक साधारण तीन महिन्यामध्ये त्याचं अशा रीतीने मातीच रूपांतर झालेलं असणार आहे. आणि जे आता आपण झाडं लावली त्यांना दुसरं कुठलंही खत न टाकता त्यांना हे पोषण असे तत्त्व देणार आहोत.
झाडाला पण आणि शेतीला पण घरच्या
आणि घरच्या शेतीमध्ये पण जे जे वेगळं काय का टाकायची गरज नाही, म्हणजे शेणखत वगैरे त्यामध्ये सगळं अंश असणारच आहे त्याच्यामध्ये. तर ही बघा, ही जी माती आहे अतिशय सुपीक माती असणार आहे. हे झाडांची मुळं अगदी सहज जाणार त्याच्यामध्ये, एक नाही म्हटलं तरी बघा केवढी मोठी रास ढीग झालेला आहे. आणि अशा प्रकारे जर सेंद्रिय खत शेती केली आपल्याला तर आपल्या आरोग्यासाठीही ते खूप चांगलं असणार आहे. तर आपणही ज्याच्याकडे गाई गुरं आहेत त्यांनी आपल्याकडचं शेण असेल किंवा भाताचा असा तूस वगैरे आहे तो जाळून न टाकता किंवा पोपटीसाठी न वापरता जर अशा प्रकारे त्याचा वापर केला तर आपल्याला भविष्यात दुसरीकडून खत आणायची गरज पडणार नाही आणि आपण छान प्रकारे आणि याची मातीची सुपीकता पण वाढते.
मातीची सुपीकता पण वाढते त्याची.
आता बघूया ते कशा रीतीने मारतायत ते पाणी शिडकाव करून आणि त्याच्यावर नंतर आच्छादन टाकणार आहे.
तर बघा बरं, साधारण ही प्रोसेस आहे त्यांची डीप कंपोस्टिंग करायची. पूर्ण भिजलं की त्याची वाफ तयार होणार आहे नंतर त्याच्यावर आच्छादन टाकल्यावर आणि संपूर्ण
त्याच्यावर जेवढं पाणी आपण तीन दिवस ओतू तेवढं लवकर क्रिया होऊन जाते.
ह्याच्यामध्ये तीन दिवस आपल्याला पाणी ओतावं लागणार आहे का?
हां, साधारण एक पंचवीस ते तीस लिटर तीन दिवस पाणी टाकलं तर त्याची क्रिया लवकर वाढत जाते.
अच्छा, म्हणजे लवकरच त्याचं मातीत रूपांतर होणार आहे, विघटन होऊन, आणि छान असं खत शेतीसाठी योग्य असं, म्हणून शेतीची सुपीकता वाढणार आहे. तर आपल्याकडे ज्यांच्याकडे गाई गुरं आहेत, ज्यांच्याकडे थोडंसं शेती आहे, त्यांनी अशा प्रकारे खत बनवायला हरकत नाही.